वतीनं आज माननीय तहसीलदार साहेब यांना उद्यापासून अंतरवाली सराटी या ठिकाणी माननीय संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला, बेमुदत उपोषणाला बसत आहे. तरी त्यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ बार्शी शहर व बार्शी तालुक्याच्या वतीनं आज तहसीलदार साहेबांना आम्ही इथं आज निवेदन दिलं आहे. उद्यापासून जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ तहसील ऑफिससमोर सकल मराठा समाज हा बेमुदत ठिय्या आंदोलनासाठी बसत आहे. तरी माझी सकल मराठा बार्शी तालुक्याच्या वतीनं, मराठा समाजाच्या वतीनं या सरकारला विनंती आहे की मनोजदादा जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की सरसकट मराठा समाजाचा OBC प्रवर्गामध्ये समावेश करावा व महाराष्ट्रामध्ये ज्या विविध ठिकाणी आंदोलन झाले त्या आंदोलनाच्या ठिकाणी सरकारच्या वतीने जे मराठा समाजाच्या तरुणावर गुन्हे दाखल करण्यात आले ते गुन्हे त्वरित मागं घेऊन मराठा समाजाच्या मागणीला न्याय द्यावा अशी विनंती या निमित्तानं सकल मराठा समाजाच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब यांना सादर करण्यात आली. समाजाच्या वतीनं बार्शी तहसील ऑफिससमोर धरणे आंदोलन करण्यात येत आहे.
उद्या दिनांक 20/7/2024 रोजी आंतरवाली सराटी येथे माननीय मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या उपोषण पुन्हा एकदा सुरू होत आहे.